एकीकडे देशाच्या सर्वात मोठ्या निवडणुकीत म्हणजे लोकसभेत VVPAT अनिवार्य आहे आणि दुसरीकडे तुमच्या सर्वात जवळच्या निवडणुकीत म्हणजे स्थानिक निवडणुकीत VVPAT नाही. हे असं का? कायदे बदलले की निवडणुकीचे नियम वेगळे आहेत. विरोधी पक्षांनी व्हीव्हीपॅटची मागणी निवडणूक आयोग का फेटाळतोय? अभ्यास सुरू आहे म्हणजे नेमकं काय चालू आहे? स्थानिक निवडणुकांमध्ये VVPAT कधी येणार? या संपूर्ण बातमीला सविस्तरपणे जाणून घेऊया या व्हिडिओद्वारे. नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहतात Bol MH. Lok Sabha विधानसभेच्या निवडणुकीत EVM सोबत VVPAT मशीन असते. मतदारांना खात्री होते की आपल्या मतदानाचं बटन दाबल्यानंतर ते मत त्याच उमेदवाराला मिळालंय. ही एक पारदर्शक प्रक्रिया आहे. पण खरा प्रश्न आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबद्दल आहे. महाराष्ट्रात लवकरच Gram Panchayat, नगर परिषद आणि महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत आणि विरोधी पक्षांनी मागणी लावून धरली आहे की या निवडणुकांमध्ये व्हीव्हीपॅटचा वापर झालाच पाहिजे. मग या मागणीवर राज्य निवडणूक आयोगाचं म्हणणं काय? तर स्थानिक निवडणुकांमध्ये VVPAT नाही असं आयोगाने स्पष्ट केलंय. यामागचं कारण आहे कायदा, ज्यात तरतूद नाही. राज्य निवडणूक आयोगाने स्पष्ट केलंय की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांशी संबंधित कायदे आणि नियमांमध्ये VVPAT वापरण्याची कायदेशीर तरतूद सध्या नाही. आपल्याला हे समजून घ्यायला हवं की भारत निवडणूक आयोग आणि राज्य निवडणूक आयोग या दोघांचे अधिकार आणि कायदे वेगळे आहेत. भारत निवडणूक आयोग केंद्रीय कायद्यानुसार VVPAT आणि EVM वापरतो. त्यासाठी जनप्रतिनिधित्व कायदा आणि निवडणूक नियम एकोणीसशे एकसष्ट मधील विशिष्ट कलमे जसं की एकोणपन्नास ए आणि एकोणपन्नास एक्स लागू होतात. पण राज्य निवडणूक आयोगाला स्थानिक निवडणुकांशी लागू असलेल्या कायद्यांमध्ये VVPAT वापरण्याची कायदेशीर परवानगी सध्या नाही. आता या बातमीतील सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एका बाजूला कायद्यात तरतूद नाही हे स्पष्टीकरण दिलं असतानाच राज्य निवडणूक आयोगाने एक महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे, ती म्हणजे स्थानिक निवडणुकांमध्ये व्हीव्हीपॅटचा वापर करण्यासाठी कायद्यात बदल करणं शक्य आहे का? या संदर्भात आयोगाचा अभ्यास सध्या सुरू आहे. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की सध्याच्या निवडणुकांमध्ये VVPAT वापरण्याची शक्यता खूप कमी आहे. पण जर आयोगाने अभ्यास पूर्ण करून तसा बदल करण्याचा निर्णय घेतला तर भविष्यात होणाऱ्या स्थानिक निवडणुकांमध्ये आपल्याला VVPAT पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, सध्या तरी स्थानिक निवडणुका VVPAT शिवाय EVM वरच होणार आहेत. पण आयोगाने अभ्यास सुरू आहे असं सांगून भविष्याची एक नवीन दिशा नक्कीच दाखवली आहे. तुम्हाला काय वाटतं, स्थानिक निवडणुकांमध्ये VVPAT वापरणं गरजेचं आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Bol MH यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.